मराठी बालभारती इयत्ता तिसरी धडा बावीसावा मधमाशीने केली कमाल एक होता शेतकरी तो शेतात खूप कष्ट करायचा शेताभोवती त्याने झाडे लावली होती त्या झाडांवर मधमाशी कोकिळा खारुताई चिमणी व कावळा राहत होते त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या त्या सर्वांची खूप मैत्री होती एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली फिरता फिरता ती शेतात पोहोचली शेतात होती सूर्यफुले पिवळी धमक टपोरी आणि टवटवी मुंगीला फुले खूप आवडली ती गेली शेतकऱ्याकडे त्याला म्हणाली शेतकरी दादा शेतकरी दादा काम करता सदांकदा करणार का यंदा फुलांचा धंदा शेतकरी म्हणाला हो ग बाई करतो ना धंदा फुले तोडतो बिया वाळवतो तेलासाठी बिया पेरतो सर्वांसाठी कष्ट करतो शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले घरी आली फुलातल्या बिया काढल्या काही बिया कोकिळेला दिल्या काही बिया खारुताईला दिल्या काही चिमणीला तर काही बिया कावळ्याला नि मधमाशीला दिल्या स्वतही काही घेतल्या त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या कोकिळेच्या कपाळावर आल्या आठ्या तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया कावळ्याने बिया पाहिल्या तो म्हणाला का ग बाई असं करतेस अंड्यांबरोबर बियाही ठेवतेस नको माझ्या घरट्यात बिया सगळ्या बिया जातील वाया कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या चिमणीने पाहिल्या बिया बसली बिया सोलायला सोलता सोलता कंटाळा आला काय बाई त्रास म्हणत निघून गेली खेळायला खारुताई होती खूप चपळ सारखी तिची पळापळ बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली प्रत्येक बी लपवून ठेवली शेंड्यावरून जमिनीवर जमिनीवरून शेंड्यावर खेळता खेळता बी अन बी खाऊन टाकली मधमाशी होती मोठी चतुर काम करण्यास नेहमीच आतूर बिया पाहून विचारात गंडली करावे काय बियांचे भले व्हावे सर्वांचे उपाय काही सुचे ना झोप काही लागेना सकाळ होतात चटकन उठली बिया घेऊन जमिनीवर आली आनंदाने गाऊ लागली या रे या मित्रांनो खड्डा करू या गड्यांनो कावळा म्हणाला कशासाठी कशासाठी मधमाशी म्हणाली बिया रुजत घालण्यासाठी यावर कोकिळा म्हणाली मला नाही वेळ कामाचा अन माझा कधी बसायचा मेळ कोकिळा गेली उडून चिवणी राहिली झोपून कावळा म्हणाला माझ्याच्याने होणार नाही काम करून दमलोय बाई खारुताई आली सरसर डोळे फिरवत गरगर मधमाशीला म्हणाली ताई ताई थांबतेस का जरा बग सुटलाय छानसा वारा खेळून घेते पोटभर तोपर्यंत काम तूच कर मग मधमाशीने बिया रुजत घातल्या पावसाळा आला पाऊस पडला बिया रुजल्या रोपटी भरभर वाढू लागली त्याला पिवळी फुले आली फुले वाऱ्यावर डोलू लागली फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली रुजत घातल्या बियाच्या त्याला आधी फुले फार कामाची धरा रेकास, तरच मिळेल पोटाला घास